नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी शहरातील प्रसिद्ध असलेले B N N college महाविद्यालय येथे पद्मश्री आण्णा साहेब जाधव यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष विजयजी जाधव यांनी पद्मश्री अण्णासाहेब यांच्या स्मृतींना उजाळा दिला व त्यांचे शैक्षणिक कार्य याचा आढावा घेतला. अनेक संस्था, आश्रमशाळेत आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत असे मार्गदर्शनपर भाषणात सांगितले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध विषयात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी, प्राध्यापक, निवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्या धस सर यांनी केले.
खान मुबशेरा रिजवान अहमद, खान मुबशेरा रिजवान अहमद. त्याचप्रमाणे Prajapati Dimple Gopal, T Y B A arts. पुढची विद्यार्थिनी आहे. या पुढील प्रशस्तीपत्र संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय बाळकृष्ण काळे सर यांनी द्यावे अशी मी त्यांना विनंती करते. Kumawat Kiran Mahavi, T Y B S C. Keshavani Shruti.
आणि गेली लवकर संपवा.
अजून दुसरं पण आहेत. वो गीतांजलि है ना, उसको भी बुलाएंगे, तो उसको बोलना बाहर आने के लिए.
सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो की साडेदहाचा कार्यक्रम होता, आम्ही पावणे बाराला सुरू केला. आणि आजच्या शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मयोग्यांना हार्दिक शुभेच्छा. आज शिक्षक दिन आणि या शिक्षक दिनाचं औचित्य साधून गणपती बाप्पानं आपल्याला चार दिवस आधी अण्णासाहेबांची जयंती साजरी करण्याची संधी दिली आणि या संधीचं सोनं करत असताना आजच्या या समारंभासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय काळे सर, आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष, संस्थेचे सरचिटणीस माझे मित्र आदरणीय पिंजारी सर, माझ्या शेजारी बसलेले आमचे स्नेही ॲडव्होकेट दिलीप वळण, आपल्या कॉलेजचे principal doctor Wagh sir, law college आणि एम बी ए कॉलेज हे पण आपल्याकडे आता एकत्र आहे, त्यांचे प्रिन्सिपल, सर्व उपप्राचार्य, सर्व आजी माजी कर्मयोगी आणि विद्यार्थी मित्र, मला फार काळ रेंगाळत ठेवण्याचा विचार याचा होता, तो मनोजने मी जरा बाजूला केला आणि प्रोटोकॉल सोडून मी म्हटलं मी जरा पुढे येतो आणि सर्वांनी माहिती दिलेली असल्या कारणाने मला फक्त एक मिनिटामध्ये माझं भाषण संपवायचं आहे, ती संधी मला द्यावी अशी विनंती मी विद्या मॅडमना केली आणि त्यांनी ती मंजूर केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
आज सकाळी समाधीस्थळावर आपण जाऊन आलो. समाधीस्थळावर गेल्यानंतर एक नवचैतन्य आपल्यामध्ये निर्माण होतं. अण्णांचे कार्याची दिशा काय होती, अण्णांचं कसं इथे पुतळा केलेला आहे, त्याच्यानंतर अण्णांनी केलेल्या कार्याला उजाळा कसा देता येईल आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवर आपल्याला कसं चालता येईल हे आपण नेहमी पाहत असतो. आणि म्हणून ह्या ज्या थोर लोकांच्या जयंत्या असतात, पुण्यतिथ्या असतात, त्या आपण साजऱ्या करताना त्यांनी दाखवलेल्या आदरणीय आदर्श अशा पायवाटेवर आपण चालावं ही त्याच्या मागची भावना असते. आज इथे बोलत असताना सरांनी जे सांगितलं की आम्ही उन्हात बसलोय, तुम्ही सावलीत बसलात, तुम्ही नशीबवान आहात आणि आम्हाला ऊन झेलण्याची सवय आहे. मला वाटलं नव्हतं टाळ्या पडतील याला, परंतु आम्ही खरोखर नेहमीच उन्हात असतो, कारण नुसतं एकाच ठिकाणी नाही. काळे सरांनी सांगितलं की आम्ही धुळ्याला पण शाळा बांधली, खरोखर त्या ठिकाणी पोल्ट्री फार्म होता आणि पोल्ट्री फार्ममध्ये उंची बघितलं तर तुम्ही दारातून आत शिरलं की तुम्हाला छत डायरेक्ट तिथे डोक्याला लागायचं, अशी परिस्थिती होती. आणि त्या ठिकाणी आपण सुंदर अशी बारा फूट आतमध्ये वरांड्यापासून असलेली उंची आणि चौदा फूट मधोमध अशी उंची असलेली अशी भव्य इमारत त्या ठिकाणी बांधलेली आहे. त्यानंतर अण्णांचं कार्य सांगत असताना अण्णांनी केलेल्या कार्याचे आम्ही कसं पुढे नेत आहोत याची उजळणी सरांनी सांगितली. पण ती उजळणी सांगत असताना काही गावाची नावं आपल्याला माहीत नाहीत. विद्यार्थी मित्रांच्या माहितीसाठी मी सांगतो की आपल्या संस्थेच्या म्हणजे नुसतं बी एन एन कॉलेज नाही किंवा नुसतं लॉ कॉलेज नाही, नुसतं आपलं एम एम एस कॉलेज नाही, तर याचबरोबर आपल्या बावीस हायस्कूल्स आहेत. ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा, मुंबई आणि धुळे अशा चार जिल्ह्यांमध्ये बावीस हायस्कूल्स आहेत, नऊ ज्युनियर कॉलेजेस आहेत, नऊ आश्रमशाळा आहेत. आता काही विद्यार्थ्यांना हे माहीत नसेल की आश्रमशाळा काय म्हणतात. अण्णासाहेबांनी ज्यावेळेस ते आमदार होते बावन्न ते सत्तावन्न या पिरियडमध्ये, त्यावेळेस आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण कसं मिळेल याची तयारी करून घेण्यासाठी आश्रमशाळा निर्मिती व्हावी अशी इच्छा आपल्या असेंब्लीमध्ये केली होती. आणि नंतर त्याला चालना मिळून अण्णांनी स्वतः आपल्या ठाणे जिल्ह्यात, ठाणे म्हणजे आता तर ठाणे आणि पालघर असं ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण नऊ आश्रमशाळा चालू केल्या. त्यामध्ये पाच प्राथमिक आहेत, चार माध्यमिक आहेत आणि एक माध्यमिकला जोडून उच्च माध्यमिक आहे की ज्या ठिकाणी कला आणि विज्ञान हे दोन शाळा त्या ठिकाणी आहे. हे सर्व चालत असताना, पेलवत असताना पूर्वी विद्यार्थी संख्या एका वर्गात वीस होती, आज त्या ठिकाणी साठ साठ विद्यार्थी एकेका वर्गामध्ये आहेत. आणि असे आदिवासी विद्यार्थी आपल्याकडे जवळजवळ सहा हजार हे त्या वसतिगृहात राहतात, जेवतात, आंघोळी तिथे सर्व तिथेच करतात. जेवण झाल्यावर अभ्यासाला लागतात, अभ्यास झाल्यानंतर शाळा चालू होते, म्हणजे अभ्यास वेगळा, घरचा अभ्यास वेगळा, तो तिथेच असतो. त्यानंतर शाळा चालू होते, शाळा सुटल्यानंतर थोडा वेळ खेळ असतो, खेळ झाला की पुन्हा जेवण झालं की पुन्हा मग त्यांना अभ्यास असतो. अशी त्यांची दिनचर्या चालते. हे अण्णांनी करून दिलेल्या उद्दिष्टांप्रमाणे आणि त्यांनी लावून दिलेल्या शिस्तीप्रमाणे काम करत असतात. अण्णांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला सांगण्याचा हा योग आला, त्याचं कारण आहे की आपण अण्णांचं कार्य कुठे कुठे चालू आहे ते जर आता प्रत्यक्ष चालू असलेल्या शाखांमध्ये आपण गेलात तर आपल्याला समजेल. आता प्रत्यक्ष चालू असलेलं म्हणजे काय, तर अण्णांच्या हयातीमध्ये अण्णांनी ज्यावेळेस राज्यसभेवरती प्रवेश घेतला, नियुक्त झाले, नियुक्त झाल्यानंतर खासदार म्हणून तिथे प्रवेश झाला त्यांचा, त्यावेळेस अण्णांच्या बोलण्यातून त्यांना राष्ट्रपतींनी बऱ्याच कमिट्यांवर घेतलेलं होतं. त्यामध्ये एक S C S T committee होती आणि त्या कमिटीवर गेलेल्या गेल्यानंतर अण्णांनी दहा राज्यामध्ये बाल संगोपन केंद्र चालू केली. त्याचा उद्देश बारावीतल्या विद्यार्थिनींना पण केला, त्याच्यानंतर आपल्याकडे असलेल्या रसिका घरत मॅडम यांनी पण केला.
सरस्वती यांना वंदन करून माझे चार शब्द आपल्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करतो. आजचा दिवस तसा आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत भाग्याचा दिवस आहे आणि सर्वात महत्त्वाचं, आज आपण ज्या हॉलमध्ये बसलेला आहात त्या हॉलमधला हा पहिलाच कार्यक्रम आहे. त्यामुळे याच्यातल्या असलेल्या काही अडीअडचणी आताच आमच्या लक्षात आलेल्या आहेत आणि त्या सगळ्यात तुमच्यापेक्षा आमच्या लक्षात आलेल्या आहेत, कारण आम्ही उन्हात बसलो, तुम्ही सावलीला आहात, तुमच्या डोक्यावर फॅन फिरतोय, आमच्या बाजूला फॅन आहे, त्याचा तसा काही फारसा परिणाम नाही झाला. त्यामुळे निश्चित पुढचं काम पण आम्हाला थोडंसं मिळालेलं आहे. हा हॉलचं काम चालू असताना आज अण्णांचा जयंतीचा कार्यक्रम आपण करत आहोत.
त्यांचं शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्य याच्यावर बरेच प्रकाश पाडले गेलेले आहेत. नुकतंच आमच्या या कॉलेजचं नॅक झालं, त्या नॅकच्या अनुरोधानं काही सुधारणा कॉलेजमध्ये करायच्या, आपल्यालाही अपडेट झालं पाहिजे, तसं ह्या इमारती अपडेट झाल्या पाहिजे, या उद्देशानं आम्ही काही सुधारणा या ठिकाणी केल्या. आणि त्या करत असताना बऱ्याच शिक्षकांनी आम्हाला काही सूचनाही केलेल्या. त्यात महत्वाची सूचना एक मला आमच्या इंग्लिशचे प्राध्यापक माळुंकर सर यांनी इथं उभं राहून इथल्याच पोर्चमध्ये आपण बसून आम्ही आणि काय काय आहे का करायचा विचार करत होतो, तेव्हा त्यांनी मला सांगितलं, सर दोन हजार सहा मध्ये याच ठिकाणच्या व्यासपीठावरून तुम्ही दोन हजार सहा मध्ये पहिल्यांदा तुमच्या हातात तुम्ही संस्थेचं कार्य घेतलं, त्यावेळेला तुम्ही एक खंत व्यक्त केली होती आणि ती खंत म्हणजे सगळ्या इमारतीच्या अवस्था तुम्ही त्यावेळेला आम्हाला सांगितल्या होत्या. खरं म्हणजे एवढं जुनं कॉलेज आहे तर या कॉलेजला आतापर्यंत मार्बल आणि ग्रेनाइट लागणं गरजेचं होतं. मी ही गोष्ट बोलून गेलो होतो, मला विसरूनही गेलो होतो, पण मालवणकरांच्या डोक्यात ते निश्चित होतं आणि त्यांनी इथं आता ते पाहिलं सगळं आणि म्हणून त्यांनी मला आठवण करून दिली होती. मालवणकर सर, तुम्हाला मी परत आठवण करून देतो, आम्ही ते इथं जाहीर जरी इथल्या इमारतीचं केलं असेल पण संस्थेतल्या सगळ्याच इमारती आम्ही दुरुस्त केल्याच, पण निम्म्या अर्ध्या इमारतींना आपण निम्म्या अर्ध्या शाळांना आम्ही नवीन इमारती निर्माण केलेल्या आहेत आणि त्याही ठिकाणी अशाच प्रकारचे टाईल्स, अशाच प्रकारचे मार्बल्स आणि अशाच प्रकारचे ग्रॅनाइटी लावलेले आहेत. काही शाळा भाड्याच्या इमारती झाल्या होत्या आणि आता फक्त एकच इमारत भाड्याच्या इमारत, एकच शाळा आमची भाड्याच्या इमारतीमध्ये आहे.
तेवढी जर सोडली तर आपण सर्व भाड्याच्या इमारतीमधून बाहेर पडलो आणि आम्ही आमच्या जागा नवीन घेतल्या आणि त्या ठिकाणी आमचे इमारती आम्ही बांधलेल्या आहेत. त्यातलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, कदाचित तुम्हाला माहिती नसेल. आमची एक शाळा धुळे जिल्ह्यामध्ये आहे, आंबराळे या ठिकाणी. तिथे शाळा सुरू करताना खोबड्या कोंबड्यांची खुराड त्याची एक इमारत बऱ्याच दिवसात खाली पडलेली होती. ती आमच्या लोकांनी विद्यार्थ्यांच्या या माध्यमिक शाळे शाळेसाठी त्यांनी भाड्याने घेतली होती. बऱ्याच वेळेला आम्ही ज्या वेळेला ज्या वेळेला आम्ही निरीक्षणासाठी जात असे त्यावेळेला वर्गात जाताना निम्मा अर्ध वाकूनच जावं लागत होतं, कारण ती खुराडी होती. कोंबड्या बाहेर जाऊ नये म्हणून त्यांची खिडक्या आणि दरवाजे जे केले होते ते अत्यंत अशा खाली होते, ते तसेच होते. आम्ही त्या ठिकाणी स्वतःची नवीन जमीन घेतली, जवळजवळ पाऊण एकर जमीन आम्ही विकत घेतली. त्या ठिकाणी अत्यंत व्यवस्थित अशी एक नवीन इमारत बांधली आहे. ठाणे जिल्ह्यात ही अशाच प्रकारच्या जेवढ्या शाळा आहेत त्या सर्वांच्या सर्व आम्ही रिन्यू केल्या आणि काही ठिकाणी दोन दोन तीन तीन इमारती नवीन बांधल्या. एवढा पैसा आमच्या खिशात नाहीये सर, एवढा पैसा आम्हाला कोणी दिलेलाही नाहीये. आमच्या कॉलेजचे लोक तर भयंकर हुशार आहेत, पण आम्हाला आमचं काम बाहेरच्या लोकांनी पाहून आमच्यावर विश्वास ठेवून काही काही ठिकाणी पूर्ण बिल्डिंगच त्यांनी बांधून दिलेलं आहे. अन्यांच्या कार्याला आम्ही जे वाहून घेतलं त्याचा तो परिणाम, आणि म्हणून आज संस्थेच्या सर्व शाळा, सर्व माध्यमिक विद्यालय, सर्व वसतिगृह आणि सर्व आश्रमशाळा या अत्यंत व्यवस्थित अशा इमारतीमध्ये आहेत. हे सगळं.